पुण्यातील भारती विद्यापीठाच्या परिसरात तरुणीवर बलात्कार झालाय. ओळखीचा गैरफायदा घेत तरुणीवर बलात्कार करण्यात आलाय. सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. आरोपी विरोधात आता पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केल्याची माहिती आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे अशी देखील माहिती समोर येते. अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. पुण्यातील भारती विद्यापीठाच्या परिसरामध्ये तरुणीवर बलात्कार झालेला आहे. ओळखीचा गैरफायदा घेत तरुणीवर बलात्कार करण्यात आला. सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देखील नराधमानं दिली आणि या आरोपी विरोधात आता पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला आहे.
सिंहगड पोलीस स्टेशनला झिरो झिरो नंबरने गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करून तो आमच्याकडे तो वर्ग करण्यात आलेला आहे. त्यानंतर गुण सव्वीस तारीखला सव्वीस फेब्रुवारीला भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला तो गुन्हा वर्ग करण्यात त्याचा तपास महिला अधिकारी यांच्याकडे देण्यात आले. यातील पीडित महिला आहे, तिची जी एफ आय आर घेऊन गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तिने दिलेल्या मोबाईलच्या जे आहेत मोबाईल नंबर त्यानुसार त्याचं तांत्रिक विश्लेषण करून आम्ही त्याचा पुढचा तपास सुरू सुरू आहे. यातील काही अडचणीमुळे मोबाईल बंद असल्यामुळे आम्हाला थोडीशी ती अडचण येत आहे, परंतु आणखी त्याचा तांत्रिक तपास करून आम्ही आरोपींपर्यंत निश्चितच जाणार आहोत आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करू.